नमस्कार मित्रांनो, O M T information tech YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे महाडीबीटीवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे, कोणत्या योजना आहेत, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम जे आहे तर तुम्हाला इथं बघू शकता अशा प्रकारचं पेज तुमच्या पी सीवर दिसेल किंवा तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला दिसणार आहे. तर सर्वप्रथम जे आहे तुम्ही इथून न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं तुम्हाला नवीन अर्जदार नोंदणी यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही आधीच नोंदणी केलेली असेल तर लॉग इन करून तुम्ही जे आहे तुम्ही तुमचा जो काही अर्ज केलेला आहे ते चेक करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत नवीन नोंदणी. तर तुम्हाला इथे अर्जदाराचे पूर्ण नाव टाकायचे आहे, त्यानंतर वापरकर्ता I D, password, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे काही पासवर्ड आहे ते तुम्हाला इथं एंटर करायचं आहे किंवा तुमची जी ईमेल I D आहे ते सुद्धा तुम्ही इथून ओ टी पीसाठी देऊ शकता किंवा तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला द्यायचा आहे. तर आपण जे इथं पासवर्ड एंटर करून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे, ज्या कोणाचं तुम्ही रजिस्ट्रेशन करत आहात त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला इथून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा देण्यात आलेला आहे ते कॅप्चा टाकून तुम्हाला पुढची प्रोसिजर जे करायचे नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला खाली कॅप्चा दिसत असेल तर सिम्पली तुम्हाला जे आहे मो तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्यावरती सर्वप्रथम तुम्हाला एक ओ टी पी येईल. तर तुम्हाला इथं ग्रीनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जे आहे तर तुम्ही इथं बघू शकता मोबाईलवर जे आहे ओ टी पी सेंड झालेला आहे. तर ओ टी पी आलेला आहे, तर आपण इथं ओ टी पी जे आहे एंटर करून घेऊया. त्यानंतर खाली जो कॅप्चा देण्यात येईल ते कॅप्चावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. तर इथं आपला जो काही ओ टी पी आहे ती इथं व्हेरीफाईड झालेला आहे. तर इथं तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज येईल. त्यानंतर इथं कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्हाला जसंच्या जसं तुम्हाला इथं टाकायचं आहे किंवा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला नोंदणी करा यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे.
त्यावरती क्लिक केल्यानंतर तर इथं बघू शकता आपल्यासमोर सक्सेसफुलचा एक पॉपअप मेसेज आलेला आहे. वापरकर्त्याची जी काही नोंदणी आहे ते जतन केलेली आहे. तर आता आपल्याला पुन्हा लॉग इन करायचं आहे. जे काही तुम्ही वापरकर्ता I D enter केलेली होती ते तुम्हाला इथं टाकायचे आहे. त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड आहे ते तुम्हाला इथं फिल करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा तुम्हाला इथं दिसेल, जसेचा तसा कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जे आहे सर्व माहिती फिल केलेली आहे. त्यानंतर लॉग इन इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपलं जे काही पेज आहे ते लॉग इन होईल. तर अशा प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला दिसेल. तर आपण शेतकरी तुम्हाला इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर तुम्ही इथं नो सुद्धा करू शकता किंवा येस करायचं असेल तर तुम्हाला समोरची जे काही प्रोसिजर आहे ते करायची आहे. तर N O N P F ओसाठी जे आहे ते प्रोसिजर आहे, तर आपण इथं नो करूया.
त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, तर तिथे तुम्हाला होय करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं फिल करायचा आहे. तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सहमती आहे पहिल्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जो आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक वन टाईम पासवर्ड पाठवण्यात येईल, ती ओ टी पी आपल्याला इथं फिल करायचं आहे. किंवा तुम्ही बायोमेट्रिकच्या थ्रूसुद्धा तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते इथून करू शकता. तर आपण जे आधारच्या थ्रू करूया, तर आधारवरती जे ओ टी पी आलेलं आहे ते ओ टी पी सिम्पली तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी इथं तुम्ही बघू शकता आपण ज्या ओ टी पी एंटर केलेला आहे तर तुमची आधारची जे काही नोंदणी आहे ते यशस्वीरित्या ज्या पूर्ण झालेली आहे. तर पुन्हा आपल्याला बाहेरच्या पेजवर रिडायरेक्ट करण्यात येईल. तर इथून पुन्हा आपल्याला जे आहे आता आपली जे I D टाकून जे आहे इथं आता आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण जे काही पासवर्ड आणि कॅप्चा टाकून जे आहे इथं लॉग इन यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन दाखवेल की तुमची जे काही प्रोफाईल आहे ते अपूर्ण आहे. तर आता आपल्याला शंभर टक्के आपली प्रोफाईल करायची आहे. तर इथं आल्यानंतर प्रोफाईलची जे काही स्थिती आहे ते तुम्हाला इथं झिरो दाखवत असेल. तर इथे तुम्हाला इथे क्लिक करा यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली जे काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे ते आता आपल्याला फिल करायची आहे. जेव्हा आपण रजिस्ट्रेशन केलं होतं काही डिटेल्स ॲटोमॅटिकली फिल येईल, तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण डिटेल्स आता फिल करायचे आहे. त्यानंतर तुम्ही वैयक्तिक मोबाईल नंबरसुद्धा दुसरा देऊ शकता. त्यानंतर तुमचे पहिले नाव, वडिलांचे नाव, त्यानंतर लास्ट आडनाव ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा इथं पॅन कार्ड नंबर तुम्हाला असेल तर द्यायचा आहे, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील आहात का, असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला सुद्धा नो करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमची जात इतरमध्ये आहात, एस सीमध्ये आहात, एस टीमध्ये आहात ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अपंग आहात का ते तुम्हाला इथं हो किंवा नाही करायचं असेल तर त्याची जे काही कोणत्या हँडिकॅपमध्ये आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपले जे काही बँकेचे डिटेल्स आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. अकाउंट नंबर, त्यानंतर I F C code, त्यानंतर शाखेचे नाव हे जे आहे ॲटोमॅटिकली इथं येईल. तर इथं तुम्हाला तुमची जी काही माहिती आहे इथं जतन करा यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ही जी संपूर्ण बेसिक डिटेल्स आहे, जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ही जी बेसिक डिटेल्स आहे आपण इथं फिल करूया. त्यानंतर जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता वैयक्तिक माहिती यशस्वीरित्या जे जतन झालेली आहे. त्यानंतर आपले जे काही प्रोफाईल आहे ते आता पस्तीस टक्के झालेले आहे. तर आता आपला जो काही ॲड्रेस आहे ते आपल्याला इथं द्यायचा आहे. तर या ॲड्रेसमध्ये आपला जो काही आधार कार्डवरचा जो काही ॲड्रेस आहे तर तुम्हाला बॅकसाईडवरती मिळून जाईल. तर इथून तुम्ही जे आहे तुमचा जो काही ॲड्रेस आहे ते पूर्ण ॲड्रेस तुम्ही कुठं राहता, त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे ते सेम असेल तर तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे. तर खाली जे आहे ॲटोमॅटिकली संपूर्ण फिल होऊन येऊन जाईल. तर वेगळा असेल, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जर राहत असाल तर तुम्हाला इथलचा ॲड्रेस टाकायचा आहे, नसेल तर होयवरती क्लिक करायचं आहे. आपलं जे काही वरी डाटा भरलेला आहे ते खाली ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर जतन करावरती क्लिक करायचं आहे. तर आपला ॲड्रेससुद्धा फिल झालेला आहे. त्यानंतर आपली प्रोफाईलसुद्धा इथं तुम्ही बघू शकता सत्तर टक्के झालेली आहे. तर आता आपल्याला तीस टक्के आपली प्रोफाईल करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला मेन म्हणजे जमिनीचा तपशील द्यायचा आहे. तर आपले कोणत्या ठिकाणी अनेक ठिकाणी जमीन आहेत का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाहीवरती टिक राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपलं जमीन कुठे आहे, त्याचा जो काही जिल्हा आहे, तालुका आहे, त्यानंतर गावाचे नाव आहे आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण ज्या इथं डेमोमध्ये सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर ज्या इथं तुम्हाला आठ वरचा खाते क्रमांक तुम्हाला दिसेल ते खाते क्रमांक आठ वरचा तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर हेक्टरमध्ये टाकायचं आहे तुम्हाला, तर किती जमीन आहे हेक्टरमध्ये ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. एक तीस आहे की ऐंशी आर आहे, ऐंशी आर जर असेल तर तुम्हाला इथे झिरो राहू द्यायचा आहे. त्यानंतर इकडं ऐंशी टाकायचं आहे. त्यानंतर इथं सर्वे नंबर तुम्हाला ते टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं वैयक्तिक असेल तर वैयक्तिकमध्ये टाका, सामूहिक असेल तर सामूहिकमध्ये टाकायचं आहे. जर इथं अडचण जात असेल तर नक्की कळवा. त्यानंतर जमिनीचा तपशील नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण ज्या इथं बेसिक डिटेल्स फिल करून त्यावरती जतन करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपल्या जमिनीचा तपशील सक्सेसफुल झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पिकाचा तपशील द्यायचा आहे की जे की तुमच्या शेतामध्ये आहे. तर इथं आपण जे आहे इथं तर आपला ॲटोमॅटिक लगा वगैरे येऊन जाईल. आता आपल्याला रब्बी सिलेक्ट करायचं आहे. आता रब्बी सुरू आहे. त्यानंतर इथं तुम्हाला नगदी पिके सिलेक्ट करायचं आहे. नगदी पिकेमध्ये ते तुम्हाला भरपूर येतील कापूस, त्याच्यानंतर ऊस तुम्ही इथं बघू शकता, किंवा तुम्ही जिथे जे आहे नगदी पिकेच्या जागी दुसरा ऑप्शनसुद्धा इथं अन्य पिकेवरती क्लिक करून जे आहे तुमच्या शेतामध्ये आता सध्या काय आहे तर इथं तुम्हाला गहू आहे, हरभरा आहे, ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर इथं जे आहे आपण अन्य पिके सिलेक्ट करून इथं आपल्या शेतामध्ये आता गहू आहे तर इथं आपण गहू सिलेक्ट करूया. त्यानंतर इथं तुम्हाला पी सामील करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपला जे काही पिकाची माहिती आहे ते यशस्वीरित्या जोडण्यात आलेली आहे. तर आता आपली जे प्रोफाईल आहे ती इथं शंभर टक्के कंप्लीट झालेली आहे. तर आता आपल्याला अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल अर्ज करा, यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला दिसेल. तर इथून तुम्ही जे काही कृषी यांत्रिकीकरण आहे यावरती जाऊन तुम्हाला लागणारे जे काही अवजार आहेत ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर सर्वप्रथम आपल्याला इथं आल्यानंतर आपला जे काही शेतामध्ये कोणता स्रोत आहे ते आता आपल्याला निवडायचं आहे. तुमच्या शेतामध्ये विहीर आहे, बोरवेल आहे, तर बोरवेलला कूपनलिका असं सुद्धा म्हणतात. तर इथं तुम्ही बघू शकता. तर आपण ज्या इथं यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे का आहे, वीज कनेक्शन आहे की सौर ऊर्जेचा पंप आहे की डिझेल पंप आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे किंवा तुम्ही इथून सौर पंपसुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जलसिंचनाचे व सुविधाचे उपकरणे तुमच्या शेतामध्ये सध्या काय आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुषार सिंचन प्रणाली आहे की वरीलपैकी काही नाही ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर तुषार सिंचन प्रणाली किंवा पाईपलाईन आहे असं सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथं तुम्हाला जे आहे जोडावरती क्लिक करायचं आहे. तर आपली जी काही माहिती आहे ती इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर इथं तुम्ही अर्जसुद्धा डिलीट करू शकता. तर आता आपली प्रोफाईल पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर आता आपण अर्ज करू शकतो. तर आपल्याला पृष्ठफळावरती यायचं आहे. तर आल्यानंतर इथं तुम्हाला अर्ज करा यावरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण आता तुषार सिंचन व सु साधने यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुषार साधने आणि सुविधा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुषार सिंचनसाठी आपण आता अप्लाय करणार आहोत. तर इथं आल्यानंतर जे काही बेसिक डिटेल्स आहे तुम्ही इथून फिल करू शकता. तर इथं तुम्हाला चल करायचं आहे जर तुम्ही तुषार सिंचन करत आहात. त्यानंतर इथं तुम्हाला रब्बी पीक ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर आपण जे काही पिकाची नोंदणी केली होती ती तुम्हाला इथं ॲटोमॅटिकली येईल, गहू, त्यानंतर रब्बी. तर इथं आल्यानंतर जे आहे तर इथं तुम्हाला तुमचे जे काही सर्वे नंबर आहे ते तुम्हाला इथं दिसेल. ते तुम्हाला इथं हेक्टरमध्ये टाकायचं आहे की जे तुम्ही तुमच्याकडे जर ऐंशी असेल तर झिरो पॉईंट ऐंशी किंवा एक तीस असेल तर तुम्हाला समोर एक टाकायचं आहे, त्यानंतर इथं तीस टाकायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथं जतन करावरती क्लिक केले तर तुमचे जे काही काही क्वेश्चन राहिलेले असतील फिल करायचे ते तुम्हाला इथं टाकायचे आहे. तर इथं तुम्हाला तुमचा जो काय आहे पंच्याहत्तर जे काही व्यास आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे तुषार सिंचनसाठी. त्यानंतर जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपला जो काही अर्ज आहे ते इथं जतन होईल. तर तुम्ही इथं बघू शकता आपला अर्ज जतन झालेला आहे. तर येसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सिंचन व सुविधा व साधने अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला इथं काही करायची आवश्यकता नाही. तर पुन्हा तुम्हाला पृष्ठफळावर यायचं आहे. त्यानंतर अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. तर अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. त्यानंतर पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही प्राधान्य कोड आहे जे तुम्ही फॉर्म फिल केले होते ते तुम्हाला इथे दिसेल. तर इथे इथं तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मेक पेमेंटचा एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही debit card, credit card, U P I D, barcode कशाच्याही माध्यमातून तुम्ही जे आहे तुमचं जे काही पेमेंट आहे तिथून करू शकता. पेमेंट फेल झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुम्हाला तिथे दिसेल की तुमचं पेमेंट फेल झालेलं आहे. तर तुम्हाला हे चेक करत राहायचं आहे की तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं की फेल झालेलं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांनी जे आहे मागच्या वेळेस फेलची जी काही पावती आहे ते नेलेली आहे. तर इथे तुम्हाला बघू शकता तर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमची पावती फेल आलेली आहे की सक्सेसफुल. तर इथून तुमचा जो काही कोड आहे तर मी बारकोडच्या माध्यमातून जे आहे इथं पेमेंट करणार आहे. तर तुम्हाला तुमचा जो काही फोनपे किंवा Google Pay Q R code scan करायचा आहे, त्यानंतर पेमेंट करायचं आहे. तुम्ही कशाच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर आपण पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुमचे जे काही अर्ज आहे ते पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट येईल. ते रिसिप्टसुद्धा कशाप्रकारे डाउनलोड करायचे ते आता आपण पाहणारच आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं जे काही पेमेंट आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. तर खाली तुम्हाला दिसेल किंवा तुम्ही याची प्रिंटआउटसुद्धा देऊ शकता. त्यानंतर मी अर्ज सादर केलेल्या बाबी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाला की कॅन्सल झाला की नाकारलेला आहे ते तुम्हाला इथं दिसेल. आता आपला अर्ज जो आहे छाननीमध्ये आहे. तर त्यानंतर आपला अर्ज पहा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जे आहे फॉर्म फिलअप करू शकता. पावती तुम्हाला डाउनलोड करून शेतकऱ्यांना द्यायची आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.